तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या मग चॅनलमध्ये. नवीन एक अपडेट घेऊन आलेलं आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयामध्ये 241 जागांची भरती निघालेली आहे. सुप्रीम कोर्टमध्ये भरती निघालेली आहे. 2025ची पहिली भरती आहे सुप्रीम कोर्टमध्ये. तर सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त टाईम न घेता चालू करूया. टोटल जागा तर तुम्हाला कळालेल्या आहेत. टोटल जागा आहे 241. पदाचं नाव घेऊन जाणून घेऊयात. ज्युनियर कोर्ट असिस्टंट पदाचं नाव आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट. एकूण रिक्त पदं आहेत 241. ठीक आहे. शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. शैक्षणिक पात्रता आहे पदवी, संगणकावर इंग्रजी टायपिंग 35 आणि संगणकावर चालवण्याचे ज्ञान असलं पाहिजे, जे कॅम्प्युटर चालवणं ज्ञान असलं पाहिजे, माहिती पाहिजे. मेन वयाची अट जाणून घेऊया. 8 मार्च 2025 रोजी 28 ते 30 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. SC STसाठी 5 वर्षे सूट आहे, OBCसाठी 3 वर्षे सूट आहे. नोकरीचे ठिकाण दिल्ली असणार आहे. फी जाणून घेऊया. जनरल OBCसाठी 1000 रुपये फी असणार आहे. SC ST x सर्व्हिसमॅनसाठी 250 रुपये फी असणार आहे. ठीक आहे. महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची लास्टची तारीख आहे, शेवटची तारीख आहे 8 मार्च 2025. आणि परीक्षा जी आहे तुम्हाला नंतर मेलवरती आणि तुम्हाला टेक्स्टवरती मेसेज जेव्हा येते तुम्हाला कळेल. जाहिरातीची PDF डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा असेल लगेच तर ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक ही डिस्क्रिप्शनला मी देत आहे. जर काही प्रश्न असतील तर कमेंट करा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल. तर जेवढं होईल तेवढं चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद.